आज माझ्या मुलांना गुलाबजाम खायचे होते, तर म्हटलं घरच्या घरी खव्याचा वापर न करता रव्यापासून गुलाबजाम बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये 2 वाटी पाणी आणि 2 वाटी साखर घालायची. साखर पूर्णपणे विरघळली आणि एक उकळी आली की केशर, अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी उकळून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता कढईमध्ये 2 चमचे तूप घालून तूप गरम झालं की 1 वाटी रवा घालून मंद आचेवर 5 मिनिटासाठी भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की 1.5 वाटी कोमट दूध घालायचं. गुठळ्या होऊन नाही देता मिक्स करून घ्यायचं. रवा शिजून घ्यायचा. 1 चमचा साखर घालायची. पुन्हा एकदा मिक्स करायचं. मिश्रण थोडंसं थंड झालं की पीठ मळून घ्यायचं आणि पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार करताना पुन्हा एकदा पीठ हाताने दाबून छान मऊ करून घ्यायचं आणि गोळे तयार करून घ्यायचे. एकसारखे सर्व गोळे तयार करून झाल्यानंतर कडकडीत गरम केलेल्या तेलामध्ये घालून मध्यम आचेवरती सोनेरी रंगावर गुलाबजाम थोडेसे थंड झाले की सुरुवातीला तयार केलेल्या पाकामध्ये घालून 2 तासासाठी मुरवत ठेवून तुम्ही कधी खाऊ शकता.
तळून घ्यायचे. चला तर मग पटकन एक लाईक करा.